भरपूर झाल्यामुळं गावातील भरपूर नुकसान झालेलं आहे आणि आपण मोठं महापूर आलेला आहे शासनाला माझी विनंती आहे अतिवृष्टी भरपूर झालेली आहे आणि प्रकारच्या सर्व शेतकऱ्यांचं उडीद म्हणा कांदा म्हणा ऊसाचं म्हणा सर्वातच भरपूर नुकसान झालेलं आहे मक्याचं म्हणा आता इथं चालू नका आहे जरा साहे तिकडे जरा आणि जरा पाण्यात मग त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं पीक करायचं का मोलमजूरत पैसे द्यायचे अशी पाळी आमच्या सर्व शेतकऱ्यावर म्हणा गावकऱ्यावर म्हणा असं आलेलं आहे त्यामुळं माझी शासनाला विनंती आहे की आपण आपल्या सर्व या दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये सर्वे करून सर्व दक्षिण सोलापूर शेतकऱ्यांना आपण पचनामे करू जे काय आपल्याकडनं शासनाकडून मदत होईल ते मदत आपण द्यावं असं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो आणि तसेच आमचे दोन उपमुख्यमंत्री एक आदित्यदा पवार साहेब त्यांना पण विनंती करतो आणि आमचे एकनाथजी साहेब त्यांना सुद्धा विनंती करतो आणि आमचे कृषी मंत्री आत्ताच नवीन झालेले कृषी मंत्री त्यांना पण विनंती करतो आपण आपल्या या दक्षिण सोलापूर तालुका सोलापूर जिल्ह्यामधील हा एक गरीब तालुका आहे अकोलकोट म्हणा आणि दक्षिण म्हणा हे दोन्ही गाव कसं आहे शेतकऱ्यांचं गाव तालुके आहेत या तालुक्यामध्ये भरपूर शेती असल्यामुळे आपण शेतीच्या जीवावर आपण जीवन जगतोय त्यामुळे माझी सर्व कृषी मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना विनंती आहे आपण आणि तसेच आपल्या ह्या चालू आमदारांना सुद्धा माझी विनंती आहे माननीय सुभाष बापू साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे जसं आमच्या अखेरगोड तालुक्यातील आपले कल्याण शेट्टी साहेब आमदार सर्वांचा सर्वे पंचना पंचना करून पंचनामा केले तसा आवर्जून आपण प्रत्येक गावी जाऊन आपण प्रत्येक गावातील प्रत्येक शेतकऱ्याच्या अडचणी ऐकून त्यांचा पंचनामा करून त्यांना जे काय आपल्या शासनाकडनं मदत होईल ते मदत करावं असं मी विनंती करतो अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर या, या, या आ, पाँशा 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 गावाचा संजयवळ आणि अमरावतीला जोडणारा जो मेन पूल आहे सध्या पावसामुळे तीन दिवसापासून बंद आहे तर गावाच्या जे नागरिक आहेत जे नागरिक महाराष्ट्रापासून ना, कर्नाटकमध्ये जोडणारा हा मेन रस्ता असून आपण ना, स्थानिक प्रशासनाने याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे पाण्याची पातळी ही खूप जास्त आहे तर म्हणजे इथून तिकडे पण हे पाणी चार पाच फुटापर्यंत घाईचं पाणी इथं जात आहे त्यासाठी भविष्यामध्ये याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे आणि हे जी ब्रीज आहे याची उंची वाढून जर प्रशासनाने यांना मदत केली तर भविष्यामध्ये हे जे संकट आहे ते नागरूंना फेस करता फेस होणार नाही आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा रजगारी बंद होते तेव्हा व्यापार बंद होतो शेतकऱ्यांना नुकसान होतो तर त्यासाठी प्रशासनाने याच्यावर लवकरात लवकर लोगर निर्णय घेऊन जे काही मदत होऊ शकते त्या त्यांना करून द्यावी आणि जे स्थानिक लोकांचे शेत पाण्यामध्ये चाललेले आहेत त्यांचे लवकरात लवकर पंचनामे होऊन त्यांना आर्थिक मदत मिळावी ही आपली ओरिस प्रशासनाला मागणी आहे सोलापूर राणा काजी तालुका दक्षिण सोलापूर मी आज इथं आलेलं आहे आपला हा ब्रिज आहे संजयवड आणि औरंगाबादमधला आणि हा जो ब्रिज आहे तीन दिवस तीन दिवस झाला हा पाण्या पाणी जास्त वाढल्यामुळे हा ब्रिज बंद झालेला आहे आणि हा ब्रिज ह्या ब्रिजवरून येणाऱ्या लोकांची संख्या कमीत कमी एक तीस ते पस्तीस गावामध्ये येणारी लोकसंख्या भरपूर आहे हा आता तीन दिवस झाला हा ब्रिज बंद झालेला आहे आणि शाळांना जाण्यासाठी येण्यासाठी गावकऱ्यांना गावाकडे म्हणजे गावाकडे जाण्यासाठी येण्यासाठी पण काही त्रास झाला आहे तर या स्थानिक प्रशासन ह्या ब्रिजसाठी लक्ष द्यावा पुढच्या वर्षीपर्यंत कारण हा दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे दरवर्षी हा ब्रिज प्रॉब्लेम हेच आहे पाऊस असल्यामुळे पाणी जास्त असल्यामुळे हा ब्रिजचा हा प्रॉब्लेम असतात तर पुढच्या वेळी प्रशासन स्थानिक प्रशासन यांनी ब्रिज वेळ लक्ष द्यावा ह्याची उंची वाढावी हे आम्हाला आमच्या या गावकऱ्याकडून आगवा दक्षिणकडून आमची एक नंबरपणे विनंती आहे संजवड तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर या रस्ता असा झाला की पावसामुळं रस्ता बंद आहे तीन दिवस झालं येण्या जाणे शाळांचे मुलं जायचं यायचं रस्ता बंद झाल्यामुळे स्थानिक अडचण यावं लागले स्थानिक ಪ್ರಶಸ್ ಉಂ ಸರ್ಕಾರ ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा